बोलो, ध्यान रखा नहीं.
पुस्ता. अरे नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS channel मध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळमध्ये गेल्या 1-1.5 महिन्यापासून पाण्याची टंचाई भासत आहे. तरी मोहोळ नगर परिषदने काय उपाययोजना केली आहेत, आपण काही महिला आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करून त्या मोहोळचं का नगर परिषदनं काय सुविधा केली आहेत का त्यांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी. त्याचे नाम बोलो, तुम्हाला नाम बोलो.
शमशाद.
बोला, पानी कैसा लेते, क्या लेते? मोहोळ नगर परिषद का पानी आता है क्या?
नहीं आता, नहीं आता. हमना पानी नहीं आता, कुछ नहीं आता, कौन पूछता भी नहीं हमना.
उनका टैंकर बिंकर?
नगर परिषद के लोग को रोज का 400 का पानी लेते हम, 1000 लीटर.
400 रुपया पानी तो रोज लेते.
400 रुपए का, हाँ.
टैंकर किसके आते, क्या आते गली में?
टैंकर एक आता कुंदन धोत्रे का, दूसरा आता अतुल गावड़े का. ये दो टैंकर आते, एक दिन आड़ एक दिन आड़ आते.
बोला, नगर परिषद कैसे कैसे टैंकर बिंकर क्या आता नहीं तुम्हारा?
हाँ. कौन नहीं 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 आते, नहीं आते, नहीं आते. हम लोग पूछते भी नहीं वो लोग.
बोला, क्या कहते हैं, पानी कैसी व्यवस्था क्या है?
पाण्याची व्यवस्था तर नाहीच नाही, परंतु सगळ्याच गोष्टीचं असं वेळोवेळी अर्ज, तक्रारी अर्ज देऊन गटारीपासनं ती कुठलीच सुविधा या नगर परिषदकडनं आम्हाला सीओ कडनं मिळत नाही. वेळोवेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क केला असता, भेटलो असता, फक्त उडवाउडवीची उत्तरे मिळतात आणि काही कामाचं गलथान कामगिरीमुळं काय म्हणतात की ह्याचं निष्काळजीपणाचं काम आणि गलथान पूर्ण कामगिरी. घरात बसू वाटत नाही इतकं वारंवार. गटारीची तरी एवढी समस्या बेकार आहे की घरी बसू वाटत नाही.
पाणी कसं घेताय आता?
विकत पाणी घेतोय, विकत पाणी घेतोय. आणि फक्त एकच कुंदन मेंबरनी फक्त तेवढं एक दिवसाआड दोन दिवसाआड त्यांनी 200 लिटर पाणी देतात. त्यांचं तेवढं जाणीव, सामान्य नागरिक आहे तो आमच्यासारखा.
तिथं सांगायला गेल्यावर काय म्हणतात कर्मचारी?
काय नुसतं ह्याला सांगतो त्याला सांगतो म्हणते ती उडवाउडीची. ह्या माझ्यापाशी तक्रारी आज कमीत कमी 7 वर्ष झाले मी गटारीसाठी भांडतोय. हे स्मरणपत्र तुमच्याजवळ देतोय मी. हे वेळोवेळी तर लेखी अर्ज आहे, लेखी अर्ज देऊन सगळी पूर्तता होत नाही तर काय करावं? ह्याला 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 पंचायत हीच पडली आम्हाला. हे अशा काम ह्यांना सीओ बद्दल काय करावं? ह्यांनी नाही आमची सुविधा केली तर कुणाकडे दाद मागावी, हे जी आम्हाला खंत पडली.
तसेच काही नागरिक दुसरे आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहेत. काय सांगचाल या पाणी प्रश्नावर?
पाणी प्रश्नावर काय, पाणी पुरवठाच नाही आमच्या गल्लीला. गल्लीला काय, पूर्ण गावाला नाही पुरवठा बरोबर व्यवस्थित. तर ह्यांना सांगायचं तर का कुणाला सांगायचं, ऐकणारा बी आमचं कोण नाही तिथं. आज दोन दोन मेंबर मिळून इथं माझे नगरसेवक आहेत दोन्ही पण, त्यांनी स्वतः 200 लिटर पाण्याची ही आम्हाला पुरवले, सोय केली आहे. तर सगळे लोकांनी घराच्या बाहेर एक 200 लिटरचा एक टीप ठेवलेला आहे, त्यात त्यांनी वत्ते जाते ती. पण त्यांनी बी करून करून किती करणार आहे ते. नगर परिषदेचा थोडाफार तर आधार असायला पाहिजे. त्या दिवशी पाणी सोडलं, ती बी घाण पाणी वास यायला लागला, ती 15 मिनिटच पाणी आला ती.
आणि दोन दोन घागरीचा मिळाला नाही लोकांना, त्यात पण वास घाण यायला लागला ती.
बरं, नगर परिषदकडे मागणी केली तुम्ही टँकराची वगैरे?
टँकराची मागणी त्या दिवशी यशवंत माने सुद्धा स्वतः आलती एक दिवशी घरांच्या घरी, त्यांना त्या दिवशी सांगितलं, त्यांनी 5 टँकर देतो म्हणले.
बरं, दिली का आमदार साहेबांनी टँकर?
अजूनपर्यंत टँकर काय आले नाही. त्यांनी काय पाणी, त्यांनी काय म्हणले, त्यांची 5 टँकर चालवून शिवाला सांगतो टाकीत भरताव, टाकीत डायरेक्ट पाणी लोकांपर्यंत देईल, पण अजूनपर्यंत ही जी काय ऍक्टिव्ह नाही, ही काय चालू झालेली नाही. असं सांगून गेले त्यांनी.
मोहोळच्या आमदारांनी नुसतं सांगून गेलेत.
सांगून गेले 5 टँकर देतो करतो म्हणून सांगितलं होतं त्यांनी. पण ते सीईओने मिळून त्यांची काय मिटिंग झाली, त्यानंतर काय ह्याचा रिप्लाय आला नाही, काय काम दिसून गेलं नाही. ते सांगून तर गेलते की करता म्हणून, पण आता सध्याला कुंदन धोत्रे आणि अतुल गावडे यांनी दोघ जणांनी मिळून ह्या वॉर्डात पाणी पुरवठा चालू केलंय. त्यांच्या सहकार्याने लोकांना 200 लिटर पाणी तर मिळतंय. आणि ज्याला मग आज दुसऱ्या दिवशी जर अपघात होत असेल तर लोक विकत घेते, ते 400 रुपये नाही 1000 लिटर येतंय, तर विकत घेऊनच वापरते. कोण कोण लांब लांब जात, जे जी हैसियत नाही घ्यायची त्यांनी स्वतः लांब लांब पाणी आणते जाऊन. इथं बोरी नाही, पाणी नाही, इथं बोर सगळ्याचे आटलेले.
बघायला गेलं तर पाण्याचा प्रश्न हा तीव्र दिसत आहे, महिला बी आक्रमक दिसत आहे. त्याचप्रमाणे नगर परिषदने मोहोळच्या कसलीच उपाययोजना न करता त्यांनी नागरिकाशी जीवाशी खेळणे चालू केले आहे. नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळच्या पाणी प्रश्नाबाबत काही महिला आपल्याला आक्रमक दिसत आहेत. मोहोळ नगर परिषदने त्या पाण्यासाठी काय उपाययोजना केली आहेत, आज आपण काही महिला आहेत त्यांची चर्चा करणार आहेत. मावशी, नाव सांगा तुमचं.
अंजना तानाजी गावडे.
काय पाण्याचं कसं प्रश्न तुमच्याकडे काय?
एक महिना झाला कसलंच पाणी नाही, बोर आटले ती. इथं आम्हाला पाण्याची म्हणजे अजिबात सोय नाही. आणि 400 रुपयाला 1000 लिटर पाणी येते, ती 2 दिवस आम्हाला जात नाही. त्यासाठी आम्ही काय करायचं? आम्ही जर नगर परिषदचं सारा पट्टी नाही भरला तर त्यांनी घरला सील करले येते ती. मग नगर परिषदला कळत नाही का आम्हाला पाण्याची सोय करायची, आम्हाला पाणी द्यायचं, किंवा आमच्या महिलांसाठी काही सुद्धा त्यांनी करत नाही. ती रस्ते केलं असलं आडवा तर रस्ते एवढे एवढे तुकडे ठेवले ती. आमच्या दारासमोर गटारी नाही ती. आमच्या दारासमोर पावसाचं पाणी आलं की गुडघा एवढं पाणी थांबते. आमच्या घरात लहान लहान लेकरं आहे ती. काय आमच्या लेकराशीला काय झालं तर नगर परिषद जबाबदार राहील.
पाण्याचे कसं काय आता पाणी कसं घेता तुम्ही?
आम्ही पाणी 400 रुपयाला 1000 लिटरचं पाणी घेतो.
किती दिवस झाले घेता?
2 दिवस, आता 1.5 महिना झाला आम्ही पाणी घेतो.
बर, मग नगर परिषद कसली उपाययोजना केली नाही का?
काहीच नाही, विचारायला सुद्धा आलं नाही. तुम्ही पाण्या वाचून मेलाव का जिवंत आहे असं.
मग त्या ह्याच्या अगोदर तुम्ही निवेदन बिवेदन काय दिलाव का?
आम्ही निवेदन कळवलं ना.
कळवला का त्यांना ह्याच्या अगोदर?
आता आमच्यात कळवायला आमच्या गल्लीचा पण हीच नीट नीटका नव्हता, तरी पण आम्ही कळवलंय.
बर, काय सांगताल मावशी ह्याच्यावर, पाणी प्रश्नावर?
काय आम्हाला पाण्याची सोय करून द्यायची, त्यांनी पाणी उपलब्ध केलं पाहिजे ना. इथली लोकसंख्या पाण्यासाठी तरसायला लागलेली आहे.
आता तर 1.5 महिना झाली की अजून उपाययोजना केली नाही.
तरी पण तरी सुद्धा कोणी दखल घेतच नाही ना. दररोजचं काम करायचं किती, खायचं किती आणि पाणी विकत घ्यायचं किती.
30-35 वर्षाची गल्ली आहे क्रांतीनगर म्हणलं तर.
आमच्या गल्लीला कसली सोय नाही. आता लाजा काजा ह्यो रस्ता आडवा केले, ती उभा रस्ते तरी हाय असं राहिले, ती तुकडा तुकडा रस्ता राहिले ती. ह्या रोडला पैसा भरपूर मिळतो म्हणून ही रोड मेन करून घेतली ती. आणि पाण्याची तर आम्हाला अजिबात सोय नाही.
बर, 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला कसलंच पाणी नाही.
मग आता पाणी विकतच घेताय का तुम्ही?
पाणी विकत घेता, कामाला जायचं किती आणि पाणी पैसे भरायचं किती. 300 रुपये पगार आहे, 700 रुपये पाण्याला जाते ती.
काय सांगताल मावशी?
घरपटी तटली म्हणून 15 हेलपाटी होत होत त्यांचं. हा, आमचं तुमचे एवढे एवढी घरपटी तटली, काय करायचं काय करायचं, नाहीतर तुमच्या घराला शील मारायचं असे म्हणले. आम्ही यादानं पैसे काढलं, घरपटी भरली आणि आता पानपट्टी घरपट्टी भरली आणि पाणी कशात आहे? चला तुम्हाला टिपाड दाखवते माझी.
मग आता पाणी कसं घेताय तुम्ही?
आम्ही पाणी 400ला घेतावा.
मग विकत घेता?
हा, विकत घेता. आता किती दिवस झालं, 2-3 महिने झालं पाणी विकत घेतावा. हा, एकदा काल परवा सोडलं तर एक एक हांडा का एक घागर भरली नाही का तर पाणी आलं पाणी आलं म्हणून कालवा केला, अजिबात काय आलं नव्हतं पाणी, एकच हांडा आला होता.
बर, नगर परिषदचे कर्मचारी तर आले का आजपर्यंत?
कोण विचारायला आले नाही. ती तीनदा मी तर तक्रार घातली तिकडं.
बर, तक्रार दिली.
होय, 3-4 बाऱ्या तक्रार दिली तर त्यांनी काय म्हणली माहित आहे का, उद्या येतय उद्या येतय. पुन्हा दुसऱ्याला सांगितलं असं ह्या पोराला, तर ती काय म्हणताय, नाही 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 परवा दिवशी येतय, जरा तिथे घोटाळा झालाय. किती दिवस घोटाळा, 3 महिने झालं घोटाळा चालू आहे यांचा. मग आम्ही काय करायचं?
मग ह्याच्या अगोदर ग्रामपंचायत बरं होती का नगर परिषद बरं आहे आता?
ग्रामपंचायत बरं होती.
बर, त्यावेळेस पाणी येत होता.
येत होत. आता नगर परिषद झाल्यापासून आमच्या कुठल्याच सोयी झालेल्या नाही ते.
कुठल्या नगरसेवकनं टँकर वगैरे काय लावलं?
काय नाही, आता पण कोणच लावलं नाही. ह्यांनी घरपट्टी पाणीपट्टी घेते ती. आम्ही जर घरपट्टी नाही भरलं तर घरला सील मारले ती. मग ह्यांनी नगर परिषदला पाण्याची सोय का केली नाही? किंवा इथे क्रांतीनगर मध्ये बोर सगळे जे आटले ते वर क्रांतीनगर, समर्थ नगर सगळे पूर्ण नायकवडपर्यंत बोर आटलेले आहे ते. मग ह्यांनी जरा तरी कदर घ्यायची होती, तुम्ही पाणी पिताव का काय करताव काय नाही असे विचारलं तर ह्यांनी म्हणते ते पाऊसच नाही, आम्ही कुठलं पाणी द्यायचं? मग ह्यांनी घरपट्टी घ्यायचं ना एक वर्षाची, एक वर्ष तुम्ही घरपट्टी माफ करा सगळ्याला, का तर तुम्ही पाणी पुरवलं नाही.
पाणी का दिए?
काय सांगताल मावशी या गोष्टीवर, पाणीच्या प्रश्नावर?
काय नाही, ज्याचं ज्याचं बोरचं पाणी जसं जसं जाईल तसं त्यांनी विकत घेतलेत पाणी. कुणाचं लवकर गेले, कुणाचं उशिरा गेले. जवळजवळ 2-2.5 महिने झालं बोरचं पाणी गेले.
म्हणजे आता तुमची प्रमुख मागणी काय आहे नगर परिषद?
पाणी, मोफत पाणी देणे. मोफत पाणी देणे.
पाणी देणे. बर,
मग काय तर आता इलेक्शन आल्यावर तुम्ही हातापाया पडत येताल, त्यावेळेस कसं येता तुम्ही? मग त्यावेळेस तुम्ही आता आम्हाला पाणी तुम्ही देत नाही.
जीवाला लाजून तुम्ही मत मागायला येऊ नका क्रांतीनगरसाठी तरी, कारण तुम्ही क्रांतीनगरसाठी सोयच कुठली केली? तुम्ही दाखवून द्या किंवा बाबा आम्ही एक टँकरवर इथं पाणी वाटलं, तुम्हाला पाणी कधी कमी पडलं किंवा काय असे विचारा. 8 दिवसातून एकदा तरी आम्हाला पाणी पुरलं असतं तर आम्ही लय म्हणजे लय आभार मानले असते नगर परिषदचं. आमच्याकडे पाण्याची सोय नाही, 1.5-2 महिने झालं आमच्याकडे कसलीच सोय नाही.
फक्त एवढी लाईटची सोय आहे बघा, तेवढी इमानदारीनं.
आता प्रमुख मागणी तुमची काय आहे?
प्रमुख मागणी आम्हाला पाण्याची.
पाण्याची.
पाणी.
आता पाणी तुम्ही विकत घेताय.
विकत घेता.
आता नगर परिषद कसली उपाययोजना केली नाही
केली नाही, केली नाही.
लय बऱ्या तक्रार दिली, लय बऱ्या.
आता महत्वाचं म्हणजे हे विधवा आहे ती, यांचा मुलगा नाही, यांची सून, ह्याने दररोज 300 रुपयानं कामाला जाते ती. आणि ह्याने काय करायचं पाण्यासाठी?
400 रुपये
400 रुपये एक दिवसाआड 400 रुपयाचं पाणी.
आणि 400 रुपये पाण्याला द्यायचं. आणि पगार किती आहे? रोज असल्या उन्हात 300 रुपये आहे आणि दिसाड दोन दिवसाला 400 रुपये पाण्याला द्यायचं. आणि काय करायचं? खायचं पोटाला किती?
ज्या टायमाला नगर परिषद कर गोळा करत होती त्या टायमाला वारंवार आम्ही नगर परिषदेच्या अधिकाऱ्याला बोलत होतो, बाबा इथं पाणी नाही, गटर नाही, त्या मूलभूत सुविधा नाही. त्या त्या टायमाला मोहोळ नगर परिषदनं काय काय लोकांच्या घराला कुलप लावण्याचा प्रयत्न केला आणि काय काय ह्या मावशीने तर अक्षरशः व्याजाने पैसे कोणाकडे काढून आणले आणि नगर परिषद कर भरला गेला. तरी मोहोळ नगर परिषदनं तात्काळ पाण्याची सुविधा लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा आम्ही क्रांतीनगरच्या वतीने घागर मोर्चा काढण्यात येणार आहे. मग आमच्यावर गुन्हा दाखल हो तर हो.
काय अटक केलं तरी बी आम्हाला चालतंय, त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
मोहोळ नगर परिषद अधिकारी कॅबिन सोडून कवा बाहेर आलेले नाही. ती कुठल्या वार्डात काय काय सुविधा आहे ही बघण्याचा प्रयत्न कवा केला नाही त्यांनी. आणि ज्या टायमाला नगर परिषदला आपण तक्रार देत आहोत त्या टायमाला नगर परिषद वारंवार म्हणतो ही आज येते पाणी, उद्या येतोय पाणी. आणि नगर परिषद पाणी सोडणारा हार महिलेकडून 10-10 10-10 रुपये घेऊन पाणी सोडत होता.
नगर परिषदनं आतापर्यंत आम्हाला कुठल्याही सुविधा दिलेल्या नाही. ती महत्वाचं म्हणलं तर त्यांनी कॅबिन मधनं बाहेर कधी आलं नाही आणि शिव तरी लांबच राहिला. शिव उन्हाळा असल्या दिवसात पाणी आहे का नाही किंवा या मोहोळमधली जनता व्यवस्थित आहे का नाही हे बघण्यासाठी तरी कुठं आमच्या क्रांतीनगरमध्ये तरी पाऊल सुद्धा त्याने ठेवलेला नाही. आणि शिवाला पाणी भरपूर असेल, त्याचं काय त्याने सुखवाशी आहे, पण त्यांनी नगर परिषदेचा मुलकाचा पैसा घेते तरी सुद्धा त्यांनी चौकशी केली नाही. महत्वाचं म्हणलं तर दुसरी गोष्ट, पाण्याशिवाय जनता तरी जगू शकत नाही, ह्याची तर त्यांनी एकदा सुद्धा काळजी केलेली नाही. आम्ही इतक्या दिवस गप बसलो, कारण का आज नाही तर उद्या पाण्याचं काहीतरी होईल. आता इथून आम्ही काय करायचं? आमच्याशी तर ह्यांनी खेळ तर असला खेळा लागले तर आम्ही गरीब जनताने काय करा? यासाठी सीओने ताबडतोब पाण्याचे टँकर चालू करावे. नाही केले तर क्रांतीनगर मधील 50-50 महिला घागरी मोर्चा घेऊन सीओच्या कॅबिन मध्ये पूर्ण पाणी करण्यात येईल, याची दखल सीओ घेतली पाहिजे.